नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Ravindra वायकरांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. ravindra waykar अनेक वेळा शिवसेनेचे नगरसेवक होते. जोगेश्वरीचे तीन वेळा ते आमदार झाले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचे तीन वेळा अध्यक्ष होते. यावरून ते उद्धव ठाकरेंच्या किती जवळचे होते याचा एक अंदाज येईल. कारण उद्धव ठाकरेंसाठी मुंबई महापालिका आणि त्यांच्या स्थायी समितीचं अध्यक्षपद किती महत्त्वाचं आहे हे सांगण्याची आवश्यकता नाही. मुंबई महापालिका ही उद्धव ठाकरेंसाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे असं म्हटलं जातं. जर ते ravindra waykar उद्धव ठाकरेंची साथ सोडत असतील तर उद्धव ठाकरेंनी आता आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे अशी भावना व्यक्त होतीये. खरं तर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी या गोष्टींचा विचार केला पाहिजे की संपूर्ण हयात आपल्याला साथ देणारी माणसं आपल्याला सोडून का जात आहेत. शिवसेनेच्या चाळीसच्या वर आमदारांनी उद्धव ठाकरेंचं नेतृत्व झुगारलंय आणि अजूनही जुने जाणते नेते पक्ष सोडतायत. एकनाथ शिंदे आपल्या समर्थक आमदारांना सुरत मार्गे गुवाहाटीला घेऊन गेले तेव्हा त्यांची संख्या अवघी सोळा ते सतरा होती, पण त्यानंतर एक एक करत ही संख्या चाळीसच्या आसपास पोहोचली. गजानन कीर्तिकरांसारख्या बाळासाहेबांच्या काळातील ज्येष्ठ नेत्यांनीही आत्ता आत्ता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. या सर्वांवर ही वेळ का आली? पक्षातील नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना सांभाळण्यात उद्धव ठाकरेंचं नेतृत्व कमी पडलं का, अशी जनतेत चर्चा होतीये. उद्धव ठाकरेंच्या अवतीभोवती दरबारी राजकारण करणाऱ्यांचा जो गोतावळा निर्माण झालाय त्यातूनच जनतेतून निवडून आलेल्यांना डावललं जातंय का? इतके सगळे नेते पक्ष सोडतायत म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाबद्दल त्यांचा भ्रमनिरास झालाय का, असे प्रश्न आता विचारले जाऊ लागले आहेत. रवींद्र वायकरांनंतर आणखी कोणाकोणाचे नंबर लागतील अशी चर्चा सुद्धा पाहायला मिळते. कारण आता भास्कर जाधवांनाही उशाखाली साप असल्यामुळे झोप लागत नाही. किशोरी पेडणेकर उद्धव ठाकरेंची बाजू घेऊन भाजप नेत्यांवर तुटून पडत होत्या, त्याही आता अंतर्धान पावल्या. ज्यावेळी कोणीही नेता आपल्या पक्षात असतो त्यावेळी तो निष्ठावान, कट्टर शिवसैनिक आणि खाल्ल्या मिठाला जागणारा असतो. त्याने पक्ष सोडताच तो गद्दार आणि पन्नास खोकेवाला होतो असं uddhav thackeray बोलतात तेव्हा त्यांनी आपली या नेत्यांबद्दल काय जबाबदारी आहे, त्यांच्यावर काही संकट आलं तर आपण त्यांच्यासाठी धावून जातो का, याचा विचार केला पाहिजे. uddhav thackeray हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना एका शिवसैनिकाने त्यांच्या दीर्घायुष्यासाठी नवस केला होता. तो नवस फेडण्यासाठी तो शिवसैनिक पायी चालत तिरुपती बालाजीला निघाला, परंतु दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. uddhav thackeray त्या शिवसैनिकाच्या कुटुंबाला भेटलेलेही नाहीत किंवा त्यांना काही मदतही केली नाही. शिवसैनिकांबद्दल उद्धव ठाकरेंच्या मनात माया, प्रेम, आपुलकी नसेल तर कोण त्यांच्याबरोबर राहील असा प्रश्न आता शिवसैनिकांकडूनच विचारला जाऊ लागलाय.